नमस्कार गझल रसिक हो, एक रविवार एक गझल या उपक्रमाचा दोनशे विसावा भाग आज या ठिकाणी सादर करतो. या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस गझल या ठिकाणी सादर करतोय. गझलेचं नाव आहे नकार. ही सुद्धा माझी फार जुनी गझल आहे. अर्थात गझलांकित या संग्रह संग्रह माझ्या संग्रहामध्ये समाविष्ट आहे. आणि मी अडतीस चाळीस वर्षापूर्वी कॉलेजला असताना आमच्या कॉलेजचं जे नियतकालिक होतं विवेक नावाचं, त्या विवेक नियतकालिकामध्ये एकोणीसशे शहाऐंशी साली ही माझी गझल प्रकाशित झालेली होती. नकार. मी तुला भेटायला आतुर होतो, मी तुला भेटायला आतुर होतो, मी तटाशी थोपलेला पूर होतो. मी तुला भेटायला आतुर होतो, मी तटाशी थोपलेला पूर होतो. चेहरा माझा मला दिसलाच नाही, चेहरा माझा मला दिसलाच नाही, माझी या डोळ्यांपुनी मी दूर होतो. चेहरा माझा मला दिसलाच नाही, माझी या डोळ्यांपुनी मी दूर होतो. चालताना चालणे संपून गेले, चालताना चालणे संपून गेले, मी दिशांशी कोंदलेला धूर होतो. चालताना चालणे संपून गेले, मी दिशांशी कोंदलेला धूर होतो. सांगा आता मी कसा होतो मलाही, सांगा आता मी कसा होतो मलाही, एवढाही काय मी भेसूर होतो. सांगा आता मी कसा होतो मलाही, एवढाही काय मी भेसूर होतो. रंग मी होतो न कोण्या मैफलीचा, रंग मी होतो न कोण्या मैफलीचा, मी अवेळी थांबलेला सूर होतो. रंग मी होतो न कोण्या मैफलीचा, मी अवेळी थांबलेला सूर होतो. तू जरी नाकारले होतेस तेव्हा, तू जरी नाकारले होतेस तेव्हा, मी तरी कोठे मला मंजूर होतो. तू जरी नाकारले होतेस तेव्हा, मी तरी कोठे मला मंजूर होतो. मी तुला भेटायला आतुर होतो, मी तुला भेटायला आतुर होतो, मी तटाशी थोपलेला पूर होतो, मी तटाशी थोपलेला पूर होतो. धन्यवाद.